नमस्कार मी साक्षी वाघमारे जन अभियान न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहूयाच्या ठडक घडामध्ये असं आहे की देशाची अर्थव्यवस्था ही जे खऱ्या अर्थानं सुधारायची असते तर बहुसंख्य लोक जो आहे त्याची प्रेरशक्ती खरेदी शक्ती बाजारात जाऊन आज घेण्याची शक्ती ही वाढली पाहिजे आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला रास्त किंवा देणं याला पर्याय नाही म्हणजे केंद्र सरकार काही मदत असेल थोडेवर वाढवू दे नाही असं नाही पण ह्या जो आग्रह होता की उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत थरी पाहिजे हे सूत्र अद्याप आलेलं नाही असं की राजकारणात जो फायना त्याच्या काही अपेक्षा असतात त्याचे कार्यक्रम असतात हे जे राजकीय पक्ष आम्ही जो साधवतो

त्यांनी करावं अशी अपेक्ष असं त्यांचं मत असू शकत असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याचा फरक आहे कुटुंब फार म्हणून जर म्हणजे कुटुंबामध्ये आम्ही एकमेकांच्या विरुद्ध निवडणुका देतो माझा एक नातू हा अजित सावारांचे विरुद्ध होत अजित सावारांचा विषय माझ्या मुलीचे विरुद्ध होते त्या विषय आम्ही कुटुंब आलेच नाही आमची विचारधारा म्हणजे काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिचं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जाहीर केलं की आम्ही फायदा हफ्ता दिला अतिवृष्टी दोन वेळेस झाली एकदा एप्रिलमध्ये एक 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 झाली आणि दुसरी ऑक्टोबरला सगळ्यांना नाही आणि आता ज्यांची झाली じゃあ、なぜさなら。え、フィールドで出るなら、え、せっきりやマイナスかる、しちゃ時間です。でい、せっかいらんち、すぐ、パソンドかい。あに、ハーフパソン。パソンド、スワナワーズ。じゃあ、ソラフー、パソナイ。そ、マラソラタへ。そ、ユダイバタウラウチジジジジジジジジジジジジジジジジジジジジジジジ

काही लोक त्यांच्याशी बोल अशी बातमी ही माझ्या वाचण्यात आली त्या चर्चेमधून एकत्र काही येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं असंशी दिसत सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर असे निकाल घेतले असावत आम्हाला असं वाटत एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी चोकाची भूमिका कधी घेऊन काँग्रेसनी सुद्धा विचार करावा पण असता सांगू शकत नाही उद्या बैठक आहे ना उद्या उद्याच बैठक होईल अंतिम असतो सर्व्हिस आणि काँग्रेसला असं आहे की मी तुमचा आवाज आहे तुम्ही महत्व दिले कस असं की आम्ही चर्चा करू आमचे सगळे सरकारी त्यांची मतं घ्यायला असतील हे एकटेच नाही मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी ही सर्वांच्या मताचा सन्मान करणं त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ

छी स महिल्याने एक महिला राहते मकान दर दर दिसत वीस मकानने भूजी अकेली देते एक उत्तर देशमध्ये तिथं ऐंशी नाव आहेत अकेरी अगोदर जी सकाळ राहते उत्तर देश में उनका नाम और उनके साथ अस्सी सदस्यों का नाम उत्तर देश में आया ऐसी बातें जगह जगह में हुई राहुल गांधी उन्होंने थोड़ा दिक्कत के इसकी इन्फ्लुन करे की और देश में आम जनता में जागरू सी करने का काम उन्होंने लिया एक तरह से वो अच्छा काम कर आज चांगला वगैरे तीन नियोजक आहेत नगर परिषद आहे जिल्हा परिषद आहे वगैरे असं काय तर मी काही दुसरीशी नाही पण मला लोकांच्या बदलाचे हवा दिसतात

ते शंका म्हणायला गेलो तुम्ही माता गेलो तुमचं मत ही शंका कधी येऊ नये ज्याला मत दिलं त्याला माझं ही शंका आहे इलेक्शन कमिशन यांना मी खात्र म्हणत नाही इन्स्टिट्यूशनच्या अभिनेत

परिवर्तन आपल्याला दिसत आहे माहिती नाही मी काही बिहारला गेलेलो नाही पण माझा संवाद आहे रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथे गरीब आहे पण राजकीयदृष्ट्या दृष्ट्या इतकी जागृती आणि राज्यात कमी असतात तुम्ही लक्षात घ्या महात्मा गांधींनी संभाजनापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं की बिहारमध्ये इंदिरा गांधी ऑपोजिशनमध्ये असताना मेलकेला हाती बसून गेले अतिवृष्टी उच्च त्या भागात विहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण दृष्ट्या जागृतीची कम कमतरता विहारमध्ये अजिबात नाही आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप त्यांचा फराव झाला तर मला आश्चर्य वाचणार नाही

へそに、そやびにふっとさんとは、かぶさじかいせつけ、わきせ、あんやだんや。きつけせ、えさ、レミシャーせんか、かぶせしたりよ。そやびにしたりよ。えさげどるんじゃい。せせどるんえどるんせせつけ、あんしつけり、えさよさらかつない。

જોવા મગો કો મત કમ લગો નુકસાન દો ટાઈપ કા એક નુકસાન ફસલ ખતમ ફસલ ખતમ હોરે ફસલ ખરાબ હોય જ્યાદા જો જમીન હૈ वहाँ की जो मिट्टी है वो तो मिट्टी खत्म हो गई इससे ज़्यादा नुकसान तीसरा नुकसान कई तो नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक मौसम चाहिए वो तो इलेक्ट्रिक वोसो वहाँ से गई और चौथा नुकसान जानवर जो हो चाहे गाय हो या तो भैंस हो वो भी यहाँ बचे नहीं इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह की ऐसी बात किसानों के मुँह से सुनने के लिए मिलती नहीं पीछे तीन दिन से मिस्टर ठाकरे उसी एरिया में है उनका भी हमने देखा उनका ही अनुभव हुई है तो, पत्रकार परिषदे साथ पत्रकार स्वागत है स्टेज वर फक्त ज्यांना निवेदन कृपया पोलिसांनी अडवा